नमस्कार.
अं, आपलं नाव?
अभिषेक माने.
अच्छा, मोबाईल नंबर?
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस.
बरं, आपण आता चातारी शिवारामध्ये आलो आहे अभिषेक माने सरांच्या प्लॉटवर. तर त्यावेळेस आपण अ, ज्या अ, यांनी एक प्रयोग केला इथं इथं सध्या तरी सर्व अ, चातारी शिवारामध्ये लोकांनी अ, सोयाबीन आणि चणा हे दोन ऑप्शन पिकं घेत होते, परंतु यांनी यांच्या शेतामध्ये भाडेतत्वावर शेती केलेली. त्या शेतीमध्ये त्यांनी बुवा दीड एकर क्षेत्रावर त्यांनी एक नवीन उपक्रम म्हणून आमच्याशी संपर्क साधून टरबूज या पिकाचं लावगण करण्याचं ठरवलं त्यांनी वेलवर्गीय पिकामध्ये. तर त्यांनी दीड एकर क्षेत्रामध्ये लावगण केली. दीड एकर क्षेत्रामध्ये त्यांनी दहा हजार रोपं हे लावले. ज्यावेळेस लावगण करता वेळेस थंडीचा पिरियड असल्यामुळे त्यांनी सिलेक्शन जे व्हेरायटी आहे ती कॅन्डी केली होती. कॅन्डीच्या बेसवर त्यांनी धान प्रिपरेशन करून चार साडेचार फुटावर बेड मारून बेडमध्ये बेसल डोस बेसल डोसमध्ये एक मायक्रोन्युट्रियनची kit, D A P, potash आणि अ, एक ऑर्गॅबुस्ट ॲरिस कंपनीचा आणि मायक्रोन्यूट्रनमध्ये ॲरिस कंपनीची किट अशा पद्धतीचं घेतलं होतं आणि कीटकनाशक हे टाकून बेसल डोस टाकून ड्रीप आतरून ड्रीप चेक करून आणि मल्चिंग आतरून घेतलं. मल्चिंग आतरून त्यांनी काय केलं, झिगझॅग पद्धतीनं रोप लावगण केली. लावगण झाल्याच्या नंतर ज्या गोष्टी आहेत आता त्यांचा काय अनुभव आहे आपण त्यांचा एक शेअर करून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
बरं, तुमचा अनुभव एक सांगा आम्हाला की बा या पद्धतीमध्ये तुम्ही जे लावगण केली टरबूजाचं पीक या क्षेत्रामध्ये तुमच्या इकडं भरपूर प्रमाणात अ, सोयाबीन आणि चणा घेतात, तर चण्याच्या ऑप्शन म्हणून तुम्ही जे निवडलं तर यामध्ये तुम्हाला काय वाटते बा, काय काय सांगू शकता शेतकरी बा?
सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. माझं नाव अभिषेक माने, राहणार सातारी. मी सर्वप्रथम शेती हातामध्ये घेतल्याच्या नंतर लक्षात घेतले की आपण जे पारंपरिक पिकं घेतो सोयाबीन व हरभरा, याच्यामध्ये जे आपला लागवड खर्च आहे आणि आपल्याला जे उत्पादन भेटतं आणि जे भाव फरक असतो त्यामध्ये आपल्याला काही उत्पन्न उरत नाही. आपण जिथे असतो तिथेच राहतो.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला पिकामध्ये काहीतरी बदल करायला पाहिजे आणि आपण काहीतरी एक नवीन करून बघूयात बा, असं माझ्या मनामध्ये आलं. आणि त्याच्यानंतर माझा लकडे साहेबांसोबत संपर्क आला.
हं, हं.
त्याच्यानंतर यांनी मला जसं जसं पुढचं मार्गदर्शन एकदम सुचवलं त्या पद्धतीनं आम्ही चाललो आणि तुम्ही त्याचा एक जे रिझल्ट असते ते तर तुमच्या डोळ्यापुढेच आहे. तुमच्या मागे तुम्हाला गाडी दिसू शकते जी की एक आत्तापर्यंत तिच्यामध्ये तीस टन माल मी भरलेला आहे आणि साठ टक्के प्लॉटचा तोड झालेला आहे. तुम्ही बघू शकता चाळीस टक्के प्लॉटचा तोड बाकी आहे.
आणि
एकूण दीड एकरमध्ये मला चाळीस ते पंचेचाळीस टन उत्पादनाची अपेक्षा आहे आणि भाव जे काही राहील त्या हिशोबाने मला जे आपण हरभरा आणि सोयाबीनमध्ये दीड एकरमध्ये उरवले असते मॅक्झिमम पन्नास हजार उरवले असते आपण दोन्ही पिकांना जर मिळून मला सत्तर हजार उरवले असते.
हं.
पण या दीड एकरच्या प्लॉटमध्ये मी साठ किंवा सत्तर ऐंशी दिवसामध्ये तुम्ही म्हणा मी जवळजवळ एक दीड ते दोन लाखाचा प्रॉफिट मला उरत आहे. आणि प्रत्येक युवा वर्गातल्या शेतकऱ्याने येऊन असा काहीतरी प्रयोग करून आपल्या शेतीला आपण कसं व्यवसाय किंवा आपण जे नोकरीच्या मागे आता आपला तरुण वर्ग जातो आहे त्याला कसं शेतीकडे वळवू शकतो याच्याकडे प्रयत्न करण्यासाठी लकडेसारखा लकडे साहेबासारखे माणसं आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी विचार करायला पाहिजे आणि आपण पुढे जाऊ या पद्धतीनं आणि एकदम चांगला असा रिझल्ट तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद तुमच्या अशाच पद्धतीचं आणि अ, अशाच नियोजनासाठी प्रगतशील शेतकरी अ, जे आहेत किंवा यु- युवा वर्ग जे आहे शेतीमध्ये वळत आहेत त्यांनी प्रयोग करावं अशी आमची पण इच्छा आहे. आम्ही थेट बांधावर तुम्हाला जाऊन मार्गदर्शन करू. काही छोट्या मोठ्या चुका होतात ते चुकीमध्ये सुधारणा करू. जसं की आता बघा, वेलवर्गीय पीक लावलं तर त्याचं विक्री हा आपल्या हातात नसते, पण तरी पण त्याला ऑप्शन म्हणून आपण आता यावेळेस एक ऑप्शन निवडलं की स्वतः आपण सेलिंग करण्याचा प्रयत्न करू.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये पण युवा वर्गाला सोडून त्यामध्ये सेलिंग जर प्रयोग जर आपण करू शकलो, जर इथं जर सात रुपयानं खरेदी होत असेल तर वर जर आपल्याला आठ रुपये किंवा नऊ रुपये जर रेट भेटला तरी आपल्याला चांगल्या पद्धतीचा पैसा उरतो.
बिलकुल बिलकुल
आणि त्यामध्ये ऑप्शन पण चांगले आहेत की बाबा मार्केट पण जवळजवळ आहेत, तर त्याचे अ- अभ्यास करू आणि शेतकरी बांधवांना अशाच पद्धतीचे नियोजन देऊ. ठीक आहे, एवढंच सांगतोय की शेतकऱ्यांनी प्रयोग करणं खूप गरजेचं आहे, अभ्यास करणं पण गरजेचं आहे.
बिलकुल.
ते थेट बांधावर असो किंवा तुमच्या शेतीमध्ये असो, कोणत्या पिकाचा असो, अभ्यास करणं गरजेचं आहे. तसेच अभिषेक माने सरांचा उदाहरण घेतलं तर त्यांनी चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून आणि थेट म्हणजे सगळं नियोजनबद्ध, कट टू कट, कोण्या दिवशी काय टाकायचं, किती टाकायचं, सगळं लिहून पद्धतशीर नोटपॅडवर ठेवून, कारण हे आता पुढच्या वर्षी जेव्हा लावतील तेव्हा आमची गरज पडणार नाही त्यांना, त्यांना ते स्वतः करू शकतात की बाबा आपण हे रोग आल्याच्या नंतर हे फवारलं, ते रोग आल्याच्या नंतर ते फवारलं, असं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं मी खूप अ, कौतुक करतो की असे शेतकरी जर भेटले तर चांगल्या पद्धतीचे शेतकरी पुढे जाऊ शकतात, असंच सांगतो. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.